व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः.
विविक्तसेवी
लघ्वाशी यत वाक्काय मानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. विविक्तसेवी लघ्वाशी यत वाक्काय मानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. विविक्तसेवी लघ्वाशी यत वाक्काय मानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. विविक्त सेवी लघ्वाशी यत वाक्काय मानसः ध्यानयोग परो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. भगवान परमात्मा जो आपल्या परमार्थ पथाचा पथिक आहे, म्हणजे जो आपल्या भेटीसाठी लालायित झालेला असा जो साधक आहे, त्या साधकाच्या ठिकाणी क्रममार्गाने आपल्या स्वरूपाला तो पोचावा यासाठी त्याच्या ठिकाणी असणारी जी लक्षणं आहेत त्या लक्षणांचा त्याने अभ्यास करावा आणि त्या लक्षणाचा परमात्म्याला शरणागत होऊन केलेला अभ्यास परमात्म्याच्या साह्याने तो त्याला आपल्या गंतव्यस्थानापर्यंत पोचवतो. भगवान म्हणतात, पुढे जाऊन सांगणारच आहेत, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. तू जर मला सर्वार्थाने शरण आलास तर मी तुला मोक्ष देईल, याविषयी तुझी शोकातून मुक्तता करीन, याविषयी कोणतंही चिंता करण्याचं कारण नाही, असं भगवंताने आश्वासन भगवान पुढे याच अध्यायामध्ये देणार आहेत. आम पाठीमागेही भगवंतांनी अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वाहाम्यहम अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. भक्त हा जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्ममरण या लागी शरणागता शरण्य मीची एको, किंवा तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. आज तेषामहं समुद्धर तेषामेव अनुकंपार्थ महम ज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता, असे अनेक आश्वासनं भगवंतांनी गीतेमध्ये दिलेले आहेत. त्याप्रमाणे हा असा जो पुरुष आहे तो क्रमाक्रमाने त्यांनी कसा अभ्यास करावा त्याविषयी तीन श्लोकामध्ये अनेक लक्षणांचा समुदाय या ठिकाणी भगवान स्वतः स्वमुखे स्वमुखाने सांगत आहेत. तर त्यामध्ये काल आपण पाहिलं की हा बावन्नाव्या क्रमांकाचा श्लोक आहे की विविक्त सेवी लघ्वासी यतवाक्काय मानसः ध्यानयोग परो नित्यम वैराग्यम समुपाश्रितः.
याचा पदच्छेद असा आहे, विविक्त सेवी लघ्वासी यत वाक्काय मानसः ध्यानयोगपरः नित्यम वैराग्यम समुपाश्रितः. याचा अन्वय असा आहे, विविक्त सेवी लघ्वासी यतवाक्काय मानसः नित्यम ध्यानयोगपरः वैराग्यम समुपाश्रितः. या पुरुषांनी विविक्त सेवी, विविक्त सेवी म्हणजे काल आपण याचं पाहिलं, एकांतामध्ये वन, पर्वत किंवा गुहा अशा ठिकाणी राहून एकांताचं सेवन करणारा, त्याला म्हणतात विविक्त सेवी. लघ्वासी, लघ्वासी याचा अर्थ आहे की ज्याचं आहार जो आहे तो आहार हितकर, मितकर आणि परिमित असा जो आहार घेतो त्याला म्हणतात लघ्वासी. यत वाक्काय मानसः, वाक म्हणजे वाणी, काय म्हणजे शरीर, मानसः मानस म्हणजे मन, यत म्हणजे ज्याने संयत केलेला आहे. यत वाक्काय मानसः म्हणजे ज्याने आपलं मन, शरीर आणि वाणी यांचा संयम केलेला आहे. पुन्हा नित्यम ध्यान योग पराहा, आणि जो नित्य ध्यानयोगामध्ये रममान आहे, म्हणजे ध्यानयोग ही त्याच्या दृष्टीनं जीवनात अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, श्रेष्ठ आहे. ध्यानयोग परायण आहे किंवा ध्यानयोगामध्ये म्हणजे ध्यानाच्या द्वारा परमात्म्याची प्राप्ती करू या ठिकाणी तो परायण आहे. याचा अर्थ दक्ष आहे किंवा तत्पर आहे. म्हणून आणि तो कसा नित्यम, असं नाही की सकाळी आणि संध्याकाळी ध्यान, तर तो नित्य ध्यानामध्ये रममान असणारा, नित्य निरंतर ध्यानामध्ये रममान असणारा पुरुष आहे. कारण या ठिकाणी पातंजल योग सूत्रामध्ये सांगितलं की हा जो अभ्यास आहे तो अभ्यास सूत्र आहे आ हा सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी. हा अभ्यास जो आहे तो दीर्घकाल केला पाहिजे, नित्य केला पाहिजे, निरंतर केला पाहिजे, श्रद्धेनं केला पाहिजे, तर आपली भूमिका दृढ होते. म्हणून ध्यानयोग पराहा नित्यम ध्यानयोग परायणाः असं म्हटलेलं आहे. आणि नंतर शेवटी सांगतात वैराग्यम समुपाश्रितः, ज्याने वैराग्याचा आश्रय केलेला आहे, म्हणजे वैराग्याला सोडून जो कधी राहत नाही, म्हणजे ज्याच्या अंतःकरणात वैराग्याची नित्य जागृती आहे. म्हणजे वैराग्य हे जे हत्यार आहे, माऊलीनं सांगितलेले आहे की वैराग्य काय वितरागते सारिखा जोडोनी ठेविला सखा जो आघवियाची भूमिका सवे चाले. वैराग्य कोणत्याही भूमिकेत असला तर त्याचं अंतःकरणामध्ये उत्पन्न झालेलं जे वैराग्य आहे त्या वैराग्याचा तो कधीही परित्याग करत नाही. वैराग्य हा ज्याचा जीवनभर मित्र आहे असा हा पुरुष, अशा लक्षणांचं या ठिकाणी वर्णन केलं. याच्यावर भाष्य आहे.
विविक्त सेवी अरण्य नदी पुलीन गिरिगुहादीन विविक्तान देशान सेवितुम शीलम अस्य इति अस्येति विविक्त सेवी. लघ्वासी लघ्वशनशीलाः विविक्त सेवा लघ्वशन लघ्वशनयोः निद्रादिदोषनिवर्तकत्वेन चित्तप्रसादहेतुत्वात् ग्रहणं. यत वाक्काय मानसा वाक्च कायश्च मानसंच यतानि संयतानि यस्य ज्ञाननिष्ठस्य सः ज्ञाननिष्ठः यतिः वाक् यत वाक्काय मानसा स्यात्. एवं उपरत सर्वकरणाः संध्या उप एवं उपरत सर्वकरणाः सन् ध्यानयोगपरः ध्यानम् आत्मस्वरूपचिन्तनं योगम् आत्मविषयाः एव एकाग्रीकरणं तौ ध्यानयोगौ योगौ परत्वेन कर्तव्यौ यस्य सः ध्यानयोगपरः. नित्यग्रहणं मंत्रजपादि अन्यकर्तव्याभाव प्रदर्शनार्थं वैराग्यं विरागभावो दृष्टादृष्टेषु विषयेषु वैतृष्ण्यं समुपाश्रितः सम्यक उपाश्रितः नित्यम एव इत्यर्थः. <clears throat> आता भगवान भाष्यकार या भाष्यामध्ये सांगतात ततः, ततः म्हणजे त्यानंतर, त्यानंतर म्हणजे पाठीमागं सांगितलं की एकावन्नाव्या श्लोकात रागद्वेषौ युधश्च, जो साधना करीत असताना राग द्वेष यांचा त्याग केल्यानंतर, म्हणजे साधन करीत असताना त्याला कधी अनुकूल किंवा प्रतिकूल जी स्थिती येते त्यामध्ये त्याच्या अंतःकरणाची वृत्ती समान राहिली पाहिजे. सुखदुःख समान सकळ जीवांचा कृपाळ, ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कल्लोळ असं त्या त्याचं वर्णन केले. इथं ततः म्हणजे त्यानंतर, त्यानंतर म्हणजे काय, आपल्या देहनिर्वाहाला लागतात एवढेच विषयांचा भोग घ्यायचा, त्याच्या अतिरिक्त सर्व विषयांचा परित्याग केल्यानंतर त्याने विविक्त सेवी म्हणजे अरण्य नदी पुलिन गिरी गुहादीन विविक्तान देशान सेवितुम शीलम अस्य इति विविक्त सेवी. इथं विविक्त सेवी याचा अर्थ काय आहे की त्या त्यांना एकांतात का राहावं, तर एकांतामध्ये विक्षेप कमी असल्यामुळं त्याचं मन प्रसन्न राहतं. दुसरी गोष्ट, त्याच्या ठिकाणी चित्ताची एकाग्रता लवकर होते एकांतामध्ये, आणि त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं की तो विविक्त सेवी, तो एकाग्र हा आपलं काय एकांतात राहतो. एकांतात म्हणजे कुठं, तर अरण्य, नदी किंवा त्याचा पुलिन म्हणजे नदीचा तीर किंवा वाळवंट, हां गिरी गुहादीन, आणि गिरी म्हणजे पर्वतामध्ये असणं पर्वत किंवा गिरी गुहा म्हणजे पर्वतामध्ये असणाऱ्या गुहा यांचा ह्या अशा प्रकारचे विविक विविक्तान देशान अशा प्रकारचे असणारे जे एकांत अशा प्रकारचे देश आहेत ते सेवितुम शिलम आस्य इति विविक्त सेवी. अशा प्रकारच्या देशांचं सेवन म्हणजे अशा प्रकारच्या देशांमध्ये निवास करायचा. गंगा तटाक किंवा एखादं पर्वत, पर्वतामध्ये असणारी गुहा, जंगल या ठिकाणी जा राहणारा त्याला विविक्त सेवी असं म्हणतात.
हा शैलकक्षाची कोहरे का जळ
का जळाशय हा विष्णू जो आदय नगरात.
लघ्वाशी लघु आद अशनशिलाहा. तर या ठिकाणी सांगतात हा पुरुष जो आहे तो विविक्त सेवी आणि नंतर तो लघ्वाशी आहे. म्हणजे लघु म्हणजे जे आपण काल पाहिलं परिमित अशा प्रकारचा आहार जो हितकर आहे असा आणि कमी प्रमाणात मी मित आहार खाणारा जो आहे ते कशासाठी सांगितलं तर त्यासाठी सांगितलं विविक्त सेवा लघु आशनयोः निद्रादी दोष निवर्तकत्वेन चित्तप्रसाद हेतुत्वात ग्रहणम. विविक्त सेवी म्हणजे तो एकांतात राहिला, पण एकांतात राहिल्यानंतर त्याला लघ्वशन सांगितलेलं आहे, म्हणजे त्याने हलका आहार घ्यावा किंवा परिमित किंवा हितकर किंवा देहनिर्वाह इतका अशा प्रकारचा आहार घ्यावा असं सांगितलं. ते कशासाठी? लघु आसन यो हो, जर मनुष्य एकांतामध्ये लघु आहार घेऊन राहिला तर निद्रादी दोष निवर्तकत्वेन त्याला जी झोप वगैरे येते, तर जितकं अन्न आपण खाल्लं तितकं झोप अधिक येते, म्हणून त्या ठिकाणी त्या झोपेचा जो काही झोपेचा बाद त्याला किंवा झोपेमुळे होणारे जी हानी आहे ती त्याला होत नाही, म्हणजे झोप जास्त येत नाही. म्हणून ते सांगतात त्याच्यामुळं चित्तप्रसाद हेतुत्वात, त्यामुळं त्याचं मन जे आहे ते प्रमाद आळस यांनी युक्त राहत नाही, तर ते चित्त प्रसन्न राहतं, सावधान चित्त तो राहतो. आणि म्हणून या ठिकाणी लघुआसन म्हणजे परिमित आहार असं सांगितलेलं आहे. विविक्त सेवा म्हणजे एकांतामध्ये निद्रादी दोषांची निवृत्ती करण्यासाठी त्याला चित्तप्रसादाला हेतू म्हणून या ठिकाणी न हे आहार जो आहे तो नियंत्रित असावा, परिमित असावा असं सांगितलेलं आहे. यत वाक्काय मानसः वाक्च कायः च मानसं च यतानि संयतानि यस्य ज्ञाननिष्ठस्य सः ज्ञाननिष्ठः यतिः यत वाक्काय मानसः स्यात्. आता या ठिकाणी त्यांनी सांगितलं की हा जो हे जे वचन आहे ना हे त्याला स्यात याने विद्यार्थ्याने सांगितलं, विधान म्हणून सांगितलं, त्याने असं करावं. तर ते काय काय तर यथ वाक्काय मानसा, वाक्च म्हणजे वाणी, कायाहाच म्हणजे शरीर किंवा शरीराचा इंद्रियांचा सर्व समुदाय, आणि मानसम आणि मन, म्हणजे या ठिकाणी तीन गोष्टी सांगितल्या. त्याने वाणीचा निरोध केला पाहिजे म्हणजे मौन, हां त्याने वाणीचा निरोध केला पाहिजे, शरीराचा निरोध केला पाहिजे म्हणजे शरीर इंद्रियांचा निरोध केला पाहिजे, आणि मनाचा निरोध केला पाहिजे. असं वाक काय मानसा शात असा जो यती किंवा संन्यासी आहे त्या संन्याशाने मन, वाणी आणि शरीर यांचा निग्रह करावा असं सांगितलेलं आहे. <coughs> आता सांगतात ज्यांनी आता काय केलेलं आहे, सर्व इंद्रियांचा निग्रह केलेला आहे, तर एवं उपरत सर्व करणासन, अशाप्रमाणे ज्याची सर्व करण हा उपरत आसन, ज्याची सर्व कर्म आपलं सर्व करण म्हणजे भोगाची किंवा कर्माची साधनं असणारी इंद्रिय, ही सर्व इंद्रिय जी आहेत ती उपराम पावलेली आहेत. उपराम पावणं म्हणजे काय, तर त्या ठिकाणी उपरामचा अर्थ स सर्व कर्म संन्यास असा एक अर्थ केलेला आहे. आणि अनुकूल विषय किंवा प्रतिकूल विषय समोर आले तरी त्यांचं त्याच्या अंतःकरणावर कोणत्याही प्रकारचा ठसा उमटत नाही. म्हणजे विषय पाशीही आलिया सेन रिगे हे काय म्हणवणी, विषय समोर असले तरी हे विषय विषय रूपाने त्याला दिसतसुद्धा नाही, त्याची जाणीव होत नसेल, याचा अर्थ त्याची उप वृत्ती जी आहे ते उपरमा उपरमाला प्राप्त झालेली आहे. असं नाही की त्याला प्रत्याहारासारखं, धारणेसारखं, ध्यानासारखा प्रयत्न करावा लागतो असं नाही. उपराम प्राप्त झालेल्या पुरुषाला या ठिकाणी इंद्रिय आणि विषय यांचा सं इंद्रिया आणि विषय यांचा संबंध आला तरीसुद्धा त्या विषयांचं ध्यानसुद्धा होत नाही, किंवा हे विषय भोग्य आहेत किंवा ते मला मी त्यांचा भोगता आहे अशी जाणीवचं स्फुरण देखील त्याच्या अंतःकरणात होत नाही, ही याला म्हणतात उपराम. आणि वेदांतामध्ये सर्व कर्म सं विधिपूर्वक सर्व कर्म संन्यास त्यालाही उपराम असं म्हटलेलं आहे, बरोबर आहे ना. उपरती या शब्दाचा अर्थ केलेला आहे. तर म्हणतात ध्यानयोग पराहा ध्यानम आत्मस्वरूप चिंतनम योगाः आत्मविषये एव एकाग्रीकरणम तौ ध्यानयोगो परत्वेन कर्तव्यौ यस्य स ध्यानयोगपरः. हा एक विशिष्ट अधिकारी, तुम्ही एक दिवस विचारलं होतं, त्याचं उत्तर याच्यात आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं ध्यानयोग पराहा, तो ध्यानयोग परायण आ राहिली का, एवं उपरत सर्व करणा सन, कोणती बरं,
एक वर त्याच्यावरची यतानी संयतानी.
हा हा असा बरोबर बरोबर ति तिथे त्याचं उत्तर आहे वरच आहे. यत वाक्काय मानसा वाक्च कायाच मानसम यतानी संयतानी यस्य ज्ञाननिष्ठेश्च, असा जो ज्ञाननिष्ठ आहे ज्याने इंद्रिय, कारण पुढं उपरम सांगितलेलं आहे ना, ज्या ज्ञाननिष्ठ पुरुषाने आपल्या वाणीचा, शरीराचा आणि मनाचा नियमन करावं असा हा जो ज्ञाननिष्ठ यती आहे त्याला या ठिकाणी यत वाक्काय मानसा स्यात्. आता या ठिकाणी काय आहे की आपल्याला त्या यत वा काय मनसा स्यात् म्हणण्याने विद्यार्थ झाला ना, त्याला विधी सांगितलं ना त्यांनी करावं. वास्तविक ज्ञाननिष्ठ पुरुषाला कोणी अमुक कर आणि अमुक करू नको असं सांगत नाही, पण या ठिकाणी भगवत पूज्यपादांनी स्यात् असं कोणतं आज धातूचं हे रूप आहे ना विद्यार्थाचं, हा आज धातूचं विद्यार्थाचं प्रथम पुरुषाचं एक वचन आहे. तर हे रूप का योजलं याविषयी त्यांनी जे शंकरानंदी टीकेच्या आपलं आनंदगिरी टीकेच्या द्वारा असं चिंतन सांगितलेलं आहे की <clears throat> या ठिकाणी हे सर्व करायचं कशासाठी, तर पाठीमागे जे सांगितलं ना राग द्वेष युधश्च, मनुष्य विषयांचा त्याग करील पण अंतःकरणातला राग द्वेष जात नाही आणि ते राग द्वेष जातील यासाठी त्यांनी प्रयत्नशील असावं. कारण हा कोण आहे, साधक आहे. ही साधकाची जी साधना आहे ती सिद्धाची लक्षणं आहेत. मग साधकासाठी काय सांगितलं, यतवाक काय मानसः स्यात्, म्हणजे याचा अर्थ त्यांनी प्रयत्न करावा आणि ह्या इंद्रियादिकांचं संयमन करावं, असा या ठिकाणी विद्यार्थीरूप योजलेला आहे. आता असा जो काही पुरुष आहे की ज्यांनी सगळ्या इंद्रियांचं संयम केलेला आहे, त्यांना आता इंद्रियांचं संयम कर करावं असं सांगितलं. आता त्याच्या इंद्रियांचं संयमन झालेलं आहे. इन वा वाणीचं नियमन करू शकतो, शरीराचं नियमन करू शकतो, मनाचं नियमन करू शकतो, इथपर्यंत तो आला. आता यानंतर त्यांनी काय करावं यासाठी आता सांगतात एवं उपरत सर्व कर्णाः सम, अशा प्रकाराने ज्याची सर्व कर्ण जी आहेत ती काय झालेली आहेत, उपराम पावलेली आहेत. आता सांगितलं उपराम पावले म्हणजे कसं, तर ते सांगतात असा जो पुरुष आहे त्याच्या आता त्याला इंद्रिय आणि विषय यांच्या संबंधापासून सुख मिळावं अशी त्याच्या अंतःकरणात अशी स्फुरणच होत नाही. असा जो पुरुष आहे त्यांनी काय करावं, तर ध्यानयोग पराहा, त्यांनी ध्यानयोग परायण व्हावं. म्हणजे ध्यानम नाम आत्मस्वरूप चिंतनम, त्याने आत्मस्वरूपाचं चिंतन करावं. अशा पुरुषाने आता दुसरं काय करायचं, तर त्यांनी तरी आत्मस्वरूपाचं चिंतन करावं. आणि आत्मस्वरूप चिंतनम योगाहा म्हणजे आत्मस्वरूपरूपी चिंतन हाच कोणी योग आहे. योग शब्दाचा अर्थ युजुर योगे समाधव, म्हणजे समाध समाधी याचा अर्थ काय, चित्ताची एकाग्रता. त्यांनी आत्मस्वरूपाच्या चिंतनामध्येच एकाग्रता करावी. आत्मविषये एव एकाग्रीकरणम, आत्मस्वरूपामध्ये त्यांनी एकाग्र एकाग्र करण्याचे अभ्यास करावा. तौ ध्यानयोगौ परत्वेन कर्तव्यौ, त्यांनी काय करावं, द त्यांनी सांगितलं हे जे ध्यानयोग आहे किंवा ध्यान आणि योग, योग शब्दाचा अर्थ काय सम घेतला आपण, युजीर समाधव म्हणजे चित्ताचं एकाग्र करण्याचा अभ्यास करावा आणि इकडं काय करावं, ध्यान करावं. म्हणजे ध्यान आणि योग या दोन्हींचा आहे परत्वेन कर्तव्य, हे अत्यंत श्रेष्ठ आहेत असं समजून ध्यान आणि योग परायण होऊन त्याने आत्मचिंतन करावं. असा जो आहे सहा ध्यानयोग पराहा, त्याला ध्यानयोग परायण असं म्हणतात. आता पुढं सांगतात की असं जे म्हटलं ना ध्यानयोगामध्ये परायण, पुढं त्याला जाऊन सांगतात की नित्यम हे ध्यान म्हणजे ध्यान आणि योग म्हणजे एकाग्रतापूर्वक केलेलं ध्यान.
हे ध्यान आहे हे कधी करावं तर नित्यम, याचा अर्थ सतत करावं. आताच आपण सांगितलं सतू दीर्घकाल, दीर्घकालही करायचं म्हणजे साक्षात्कार पर होईपर्यंत दीर्घकाल, आणि नित्य करायचं म्हणजे दररोज नियमाने करायचं, परंतु दररोज म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी दुपारी असं नाही, निरंतर करायचं. म्हणून त्यांनी सांगितलं सतू दीर्घकाल नाही तर नैरंतर. आणि हे सगळं करतो पण उगीच वेठीला धरल्यासारखा, त्यात प्रेम नाही काही नाही, तसं नाही. तर त्याच्या ठिकाणी त्याचं काय असलं पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. आणि अशा प्रकारचं काय सतू दीर्घकाल नैर स सत्कार से सत्कारो सेविता, त्यांनी अत्यंत आदरपूर्वक ते जर केलं तर त्याची भूमिका जी आहे ती दृढ होते, असं सांगितलेलं आहे.
सत्कारू
म्हणून म्हणतात नित्यम. ध्यानयोग कसा पाहिजे, नित्य ध्यान पाहिजे. आता तुम्हाला नित्य केल्यावर खाण्यापिण्याचं कसं, तर आपल्याकडं एक मुख्य वृत्ती आणि गौण वृत्ती सांगितलेली आहे. गौण वृत्तीनं जरी तो काही व्यवहार करत असला तरी त्याची एक मुख्य वृत्ती जी आहे ती त्या ठिकाणी जडलेली असते. म्हणून मुख्य वृत्तीनं त्याने तो नित्य निरंतर ध्यान करू शकतो, खाता जेवता ना य करू शकतो. म्हणूनच माऊलींनी सांगितलं ना का काय का भांडता कांडता हरी बोला. भांडण करत असलं तरी हरी बोलू शकतो आणि भांडण करताना सुद्धा काय करतो, हरीचं ध्यान करू शकतो मुख्य वृत्तीनं. ग तो कर्मे करी सकळे परिकर्म फळा नातळे
तो कर्मे करी सकळे, जैसे न शिंपे जळी जळी पद्मपत्र
दैशे न शिंपे जळी जळे पद्मपत्र.
पद्मपत्र
मला वाटलं दोन वेळा झाल्यावर तरी तुम्हाला माईक हातात घ्यायची बुद्धी होईल, पण तेवढं नाही झालं. नित्यम नित्यग्रहणम, तर त्या ठिकाणी सांगतात मंत्र जप, हा हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. नित्यग्रहणम मंत्र जपादी अन्य कर्तव्या भाव प्रदर्शनार्थम. बऱ्याच वेळा माणसाला वाटतं की आपले नित्यक्रम जे आहेत ते नित्यक्रम जर चुकले आपले तर मग ते केलेच पाहिजे अशा प्रकारचं वाटतं. मग हे कारण आपण जे साधनं करतो त्या साधनामुळे इथपर्यंत आलो, त्या साधनाचंच एक आपल्यावर भगवंताच्या कृपेने त्याच्या परिपक्व दशेत पुढचं साधन मिळत जातं. त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की पाठीमागचं साधन करावं का सोडावं, अशीच. तर येथच भाष्यकारांच्या विषयी सांगितलं नित्यग्रहणम नित्य ध्यानयोग परायण सांगितल्यावर याचा अर्थ तुमची काही साधनं चुकतील की नाही त्याच्यामध्ये, किंवा चुक त्याच्याविषयी अंतःकरणात शंका येईल की नाही. आता त्या त्या साधनांचं माझं अनुष्ठान होत नाही, त्या अनुष्ठानाचं फलच तुम्हाला प्राप्त झालं आहे की तुमची चित्ताची एकाग्रता होते, ध्यानयोगाची अधिकार प्राप्त झाला आहे. अशा वेळेला मंत्रजपादी अन्य कर्तव्या भाव प्रदर्शनार्थम, त्याला त्याचे मंत्र जप वगैरे जरी असेल तर त्याचा त्याला अभाव झाला म्हणून त्याच्यावर दोष येत नाही. उलट त्या ठिकाणी त्यांनी ज्या केवळ अद्वैतात्म स्वरूप स्थितीसाठी ह्या अद्वैताच्या ठिकाणी अधिक निष्ठा करून त्याचं चिंतन केलं पाहिजे. कारण काय आहे, हे त्याचं फल जे आहे ते फलच समोर आलेले आहे. अशा वेळेला तो जर त्याचा जो वेळ आहे तो काय मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयंता परस्परम कथा साधयन्तश्च माम नित्यम तुष्यंतीच रमंतीच अशा प्रकारचं त्याने अभ्यास केला पाहिजे.
कथयंत
तर आपण कालच पाहिले की आलोचनात्मक तप आहे, यश ज्ञानमयम तप आहे. आलोचनात्मक तप आहे म्हणजे ह्या तप ह्या तपामध्ये तुमचं श्रवण मनन आणि निधिध्यासनाच्या अंतरंग साधनाच्या द्वारा साक्षात्काराला तुम्ही जवळ जाण्याचा हा मार्ग आहे. आणि अशा वेळेला तुम्ही दुसरे साधनांकडे गेले तर उलट अन्य साधन अभाव प्रदर्शन परकहा, हे अन्य साधनांचा काय आहे या ठिकाणी अभाव आहे, हे प्रदर्शित करण्यासाठी ध्यानयोग पराय नित्यम ध्यानयोग परायणा असं भगवद वचन आहे आणि आचार्यांनी या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. उलट काय आहे की कोणी म्हणतं की आमचं प्रदक्षिणा, जप या ठिकाणी किंवा तीर्थाटन किंवा आणखी प्राणायाम इत्यादी ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी प्रतिबंधक आहेत. म्हणून ध्यानयोगाच्या उपायानेच त्याने आता त्या त्याच अनुष्ठानामध्ये किंवा त्याच साधनेमध्ये राहावं असं सांगतात. स्पष्ट आहे की नाही ह्याच्यामध्ये? वैराग्यम विरागभावः दृष्टादृष्टेषु विषयेषु वैतृष्ण्यम समुपाश्रितः. आणि आता याच्या झालं का आपलं ध्यानयोगो परो नित्यम वैराग्यम समुपाश्रितः. वैराग्यम विरागभावा, विरागस्य भावः वैराग्यम. ज्या ठिकाणी म्हणजे विराग म्हणजे विगतः राग हा यस्मात्, ज्याच्यामधून आपल्या विषयांविषयीचा राग किंवा प्रेम अंतःकरणातून निघून गेलेले आहे त्याला म्हणतात विराग, विरक्ती किंवा वैराग्य असं म्हणतात. आसक्तिरहित राहित्य. आणि ते कुठं? द्रष्टादृष्टेषु विषयेषु वैराग्यम. दृष्ट विषय म्हणजे इहलोकातलं जे आपल्याला सुख मिळतं त्याच्या भोग मिळतात आणि त्या भोगापासून सुख मिळतं, किंवा परलोकामध्ये जे आपल्याला दिव्य विषय प्राप्त होतात आणि त्याच्यापासून होणारं सुख होतं. ह्या दोन्ही दृष्ट आणि अदृष्ट ह्या दोन्हींचाही काय आहे परित्याग. दृष्ट आणि अदृष्ट असे असणारे विषय म्हणजे इहलोकातले विषय किंवा परलोकातले दिव्य विषय, याविषयी वैतृष्ण्यम ज्याच्या अंतःकरणामध्ये वितृष्णा झालेली आहे, तृष्णा नाही. म्हणजे इदम्मे शात इदम्मे छात इति चा कामशब्दिता, त्याला मला हे द इहलोकातले भोग पाहिजे किंवा परलोकातले भोग पाहिजे अशा प्रकारच्या अंतःकरणातील उत्कट अभिलाषा किंवा इच्छा त्याच्या अंतःकरणात कधीही उत्पन्न होत नाही. म्हणून त्याला आ ऐहिकीचे का पारत्रिते भोगपायिक झाली या इच्छेचे परिभोगावे हे नरुचे मनामाजी.
ऐहिकीचे का पार ऐहिकीचे का पार.
त्याला सगळेच भोग स्वतः होऊन जरी उपलब्ध झाले तरी भोगावे हे वाटत नाही. त्याला म्हणतात की हा पुरुष दृष्टादृष्ट विषयांविषयी वितृष्ण झालेला आहे. हे अशा प्रकारचं वैराग्य त्याच्या अंतःकरणामध्ये उदित झालेलं आहे. आणि असा वैतृष्ण्यम समुपाश्रित हा, आणि ह्या वैराग्याचा त्यांनी काय केलेला आहे, सम्यक उपाश्रय केलेला आहे, म्हणजे आश्रय केलेला आहे. म्हणजे नेहमी आप त्याच्या अंतःकरणात उत्पन्न झालेलं वैराग्य हे शेवटवेरी त्याला म्हणजे शरीर शरीरात प्राण असेपर्यंत आणि साधना करीत आत्मसाक्षात्कार होईपर्यंत हे वैराग्य त्याला कधीही सोडत नाही. आपल्या संतांनी तर असं सांगितलं की ते कायमच त्याला मरेपर्यंतच ते वैराग्य तो जतनच करून राहतो असं सांगितलं. त्याला विधी नसला तरी तो त्याचा स्वभाव होऊन जातो. म्हणून वैराग्य भक्ती हे त्याचा स्वभाव होऊन जातो. म्हणून त्यांनी सांगितलं की सगळ्या आघवियाची भूमिका सवे चाले. सगळ्याच भूमिकामध्ये आसक्तीपासून तुर्य अवस्थेपर्यंत वैराग्य त्याच्या ठिकाणी. तुम्ही म्हणाल तुर्य अवस्थेमध्ये कसं राहतं, तर त्याचं उदाहरण रामकृष्ण परमहंसांचं आपण सांगितलं होतं. अशा प्रकाराने त्यांनी सांगितलं. आता यानंतर भगवान माऊली या संबंधाने आता ह्या श्लोकावर आपल्याला चिंतन सांगते, तो विषय उद्या पाहू. आता इथं फराळ आहे, आता सगळ्यांनी फराळ करा आणि नंतर विचारसागराचा पाठ होईल. ज्ञानेश्वरीचा विषय आपण उद्यापासून पाहू. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. येतं राम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम.
तुकाराम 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 वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान.
गोपाल कृष्ण भगवान की जय. उद्यापासून आहे ना आता विचारसागराचा पाठ सुरू आजपासून होणार आहे, बरोबर ना? तर मग वेळ नाही राहत, साडेदहाला त्यांचा पाठ वेळेला सुरू व्हावा म्हणून आपण उद्यापासून पारायण साडेआठला घेतो आणि नंतर लगेच ज्ञानेश्वरी थोडं लवकर साडेनऊला ज्ञानेश्वरी घेऊ, सव्वा नऊ साडेनऊला ज्ञानेश्वरी घेऊ उद्यापासून. हां, आता याच्यानंतर सावताश्रमामध्ये कीर्तन आहे. हे मी यांना बघा बरं, यांना श्री श्रीनिवास महाराजांना फोन करू.